गुन्हेगारीला खऱ्या अर्थानं कोण पोचतं हे काय आता वेगळं सांगायची गरज उरली का? मित्र हो, पुणे महानगरपालिका निवडणुकीमध्ये ajit pawar यांनी गुन्हेगारी जगतात ज्यांनी आपला दबदबा निर्माण केलेला आहे त्यांना आपल्या पक्षाची उमेदवारी दिली. पुण्याला गुन्हेगारी मुक्त करू असं सांगणाऱ्या ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून आयुष कोमकर हत्या प्रकरणात तुरुंगात असलेल्या सोनाली आंदेकर आणि लक्ष्मी आंदेकर यांना महानगरपालिका निवडणुकीसाठी अजित पवारांनी उमेदवारी दिली. या दोघीही सध्या तुरुंगात आहेत आणि तुरुंगातूनच त्या या निवडणूक सुद्धा लढवत आहेत. त्यांच्याशिवाय बघा, कुख्यात गुंड गजा मारणे याच्या पत्नीला अजितदादांना उमेदवारी दिली. गुन्हेगारीचा प्रचंड मोठा इतिहास असलेल्या नायर याला सुद्धा उमेदवारी मिळाली आहे अजित पवारांच्या पक्षाची. आणि हे सगळं कमी होतं की काय म्हणून हाफ मर्डरचे दोन गुन्हे दाखल असलेल्या सिद्धार्थ बनसोडे याला सुद्धा अजित पवार यांनी आपल्या पक्षाची उमेदवारी दिली. सुसंस्कृत असलेलं पुणे मागील काही काळापासून गुन्हेगारीच्या विळख्यामध्ये पुरतं गुदमरून गेलेलं आहे. या पुण्याला गुन्हेगारी मुक्त करू असं म्हणणारे अजित पवार यांनी आता गुन्हेगारांनाच आपल्या पक्षाची उमेदवारी दिली आणि याच गुन्हेगाराला निवडून द्या म्हणत अजित पवार हे आता यांच्यासाठी मत सुद्धा मागत आहेत. त्यामुळं पुण्याच्या आणि महाराष्ट्रात सुद्धा अजित पवार यांच्यावर प्रचंड अशी टीकेची झोड उठलेली आहे. राजकारणातील गुन्हेगारी आधीच वाढीला लागलेली आहे. समाजातल्या गुंडांना, गुन्हेगारांना राजाश्रय मिळताना तर दिसतोच आहे आणि आता तर थेट अशा व्यक्तींना उमेदवारी देऊन त्यांच्याकडून जनसेवा करून घेण्याचा हा नवा उपक्रम अजित पवार यांनी सुरू केला आहे की काय, असा प्रश्न विचारला जाऊ लागलाय. गुंडांना, गुन्हेगारांना पोसणं ही राजकीय अपरिहार्यता झाली आहे की काय? अजित पवार यांनी गुंड गुन्हेगारांना उमेदवारी दिल्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित झाले आणि हे सगळं चित्र एका बाजूला दिसत असताना मित्रांनो, स्वतःला सुसंस्कृत म्हणून घेणारा भाजपा सुद्धा या बाबतीत मागे राहिलेला नाही. भाजपानेही अजित पवार यांच्याच पावलावर पाऊल टाकून गुन्हेगारांचं उदात्तीकरण करून टाकलेलं आहे. भाजपानं कात्रजमध्ये आंबेगाव भागातील एका प्रभागामधून जी उमेदवारी दिली आहे ना मित्रांनो, ती देवीदास चोरघेची पत्नी प्रतिभा चोरघेला अपहरण, खंडणी, गोळीबार अशा गुन्ह्यामध्ये तो आरोपी आहे. खुनाच्या प्रकरणामध्ये त्याला अटक झाल्यानंतर त्याची रवानगी येरवडा कारागृहात करण्यात आली. तिथं त्यानं आजारी असल्याचा बहाणा केला. मग पोलिसांनी त्यांना ससून रुग्णालयामध्ये नेलं आणि तिथं बघा, पाणी पिण्याचं नाटक करीत त्यांनी पोलिसाला धक्का देऊन तो पळून सुद्धा गेलेला होता.
आणि तेवढ्यावर तो थांबला नाही, त्यानंतर सुद्धा त्यानं सत्र न्यायालयाच्या आवारात एकावर गोळीबार केला आणि मग तो तिथून सुद्धा फसार झाला, फरार झाला. आणि मग फरार असतानाही त्यानं आणेवाडी टोल नाक्यावर गोळीबार केला. अर्थात नंतर पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या आणि भाजपनं आता त्याच्याच पत्नीला नगरसेविका बनविण्याचा घाट घातलाय. मग गुन्हेगारीला खऱ्या अर्थानं कोण पोचतं हे काय आता वेगळं सांगायची गरज उरली का? इतर पक्षापेक्षा आमचा पक्ष वेगळा आहे, सुसंस्कृत आहे असं सांगायचा अधिकार आता भाजपाला तरी आहे का? एकनाथ शिंदे यांनी सुद्धा गँगस्टर अरुण गवळी याच्या घरात उमेदवारी दिलेली आपल्या पक्षाची. मग हे राजकीय पक्ष आणि बडे बडे नेते कुठल्या तोंडानं सांगतात आम्ही गुन्हेगारी मोडून काढू, गुन्हेगारांना पाठीशी घातलं जाणार नाही वगैरे वगैरे आणि वगैरे. मित्रांनो, गुंड गुन्हेगारांना पोसणं ही आता राजकीय पक्षाची अपरिहार्यता बनून गेली आहे काय? तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा मित्रांनो. आणि हो, निषेध करावा असा वाटत असेल ना तुम्हाला या सगळ्या प्रकाराचा तर निषेध सुद्धा जरूर करा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.